या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक.
मंगळवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून सिन्नरकरांच्या सेवेत रुग्णांच्या हितासाठी व उत्तम आरोग्यासाठी डॉक्टर सुदर्शन डावखर यांनी अत्याधुनिक व सुसज्ज असे हॉस्पिटल सुरू केले असून MD झालेल्या डॉक्टर सुदर्शन डावखर यांची पत्नी डॉक्टर चैताली डावखर यांच्या सद्गुरू हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन समारंभ निवृत्तीमामा डावरे यांच्या अध्यक्षतेखाली व वत्सला चंद्रकांत डावखर यांच्या हस्ते संपन्न झाले. सिन्नर तालुक्यातील रुग्णांची सेवा करण्याच्या हेतूने डॉक्टर सुदर्शन डावखर यांनी रुग्णांच्या सेवेत सद्गुरू हॉस्पिटल रुजू केले असून 14 चौक वाडा परिसरात अत्याधुनिक सुसज्ज सर्व सोयींयुक्त या नूतन हॉस्पिटलचा उद्घाटन सोहळा मंगळवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी निवृत्तीमामा डावरे यांच्या अध्यक्षतेखाली तर वत्सला चंद्रकांत डावखर यांच्या हस्ते संपन्न करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्यास तालुक्याचे आमदार राजाभाऊ वाजे, नगराध्यक्ष किरण डगळे, उपनगराध्यक्ष प्रमोद चोथवे, जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, निवृत्त प्राध्यापक RK Mungse, Babasaheb Kandalkar, Bhajpa शहराध्यक्ष पंकज जाधव, राजाराम मुरकुटे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी डावखर परिवाराच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार करण्यात आले. उद्घाटनास असंख्य सिन्नरकर, नातेवाईक, मित्रपरिवार, आप्तेष्ट शुभेच्छा देण्यास मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी ताराचंद रुपवते.
नमस्कार. आजच्या 15 ऑगस्टच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपल्या आज 15 ऑगस्टच्या निमित्ताने आपल्या सिन्नर तालुक्यामध्ये श्री सद्गुरू हॉस्पिटलचा शुभारंभ होत आहे. ही एक आनंदाची बाब आहे की एक आपल्या सामान्य सिन्नर तालुक्याच्या भूमीतील एक सामान्यातला मुलगा डॉक्टर सुदर्शन हा MBBS होतो, MD होतो आणि नंतर तो कुठंतरी हॉस्पिटल टाकण्याची इच्छा आपल्या सिन्नरच्या भूमीमध्ये व्यक्त करतो आणि ती प्रत्यक्षात येते. ही अतिशय चांगली गोष्ट आहे. आज मी त्याला बऱ्याच वेळा सिन्नरला उपचारा घेण्यासाठी बऱ्याचशा वेळा आपल्याला वनवन फिरावे लागते. त्याचप्रमाणे लोकांना एक असा मेडिसिनचा डॉक्टर, MD doctor हवा होता. आत्तापर्यंत 1, 2, 3 डॉक्टर आहेत, परंतु त्याही माध्यमातून आणखी MD डॉक्टरची गरज आहे आणि त्या माध्यमातून एक सेवा उपलब्ध करून दिली. कन्सल्टिंग फिजिशियन, हृदयरोग आणि मधुमेह याबाबत या डॉक्टर सुदर्शन यांनी म्हणजे KM hospital Mumbai येथे, त्याचप्रमाणे बॉम्बे हॉस्पिटलमध्ये काम केलेलं आहे, त्याचप्रमाणे बिर्ला हॉस्पिटलमध्ये काम करत आहे. त्याचबरोबर नेत्रा त्यांची पत्नी चैताली डावखर ती MBBS आहे आणि Ex registrar Sion hospital Mumbai येथे ते एक्स रजिस्ट्रार आहेत. त्याचप्रमाणे ते तुलसी हॉस्पिटलमध्ये काम करतात. अतिशय चांगल्या पद्धतीने यांनी 15 ऑगस्टचा मुहूर्त साधलेला आहे. या माध्यमातून त्यांनी जी सेवा सुरू केली आहे, आपल्या मातीचं ऋण काहीतरी फेडायचं आहे. बऱ्याच अंशी बऱ्याच वेळा काय होतं की बरेचसे लोक मोठे होतात, डॉक्टर होतात आणि पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी आपला मोठा दवाखाना थाटतात. त्यापेक्षा या जोडप्याने हा दवाखाना या ठिकाणी थाटलेला आहे, उभा केलेला आहे. या माध्यमातून त्यांची जी लोकांची सेवा करण्याची इच्छा आहे, खरोखर आनंदाची बाब आहे. आणि सिन्नरच्या दृष्टीने आपला भूमिपुत्र याच ठिकाणी दवाखाना उभारतो, ही बाब खरोखर कौतुकास्पद आहे. त्याला मी त्याच्या आज श्री सद्गुरू हॉस्पिटलला आज मी माझ्या कुटुंबियाच्या वतीने, माझ्या वतीने, आपल्या सिन्नर तालुक्याच्या वतीने शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या सिन्नरला इंडिपेंडन्स डेच्या निमित्ताने एक सुंदर अशा दवाखान्याचं उद्घाटन झालेलं आहे. एकदम अत्याधुनिक सुंदर सगळी व्यवस्था असलेला असं हे दवाखाना आहे. त्याच्यासाठी मी दोघं डॉक्टरांना खूप शुभेच्छा देते. त्यांनी इतक्या सुंदर रूम, स्पेशल लॅब ठेवलेली आहे. त्यांनी दवाखान्यामध्येच मेडिकल ठेवलेलं आहे. त्यांचा ज्या ऑप्थल्मॉलॉजिस्ट आहे त्याच्यासाठी त्यांनी चष्म्याचं सुद्धा इथेच दुकान ठेवलेलं आहे. हे एक असं पूर्ण असं एक दवाखाना आहे आणि त्यांना माझ्याकडनं, आदरणीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्याकडनं व आमच्या परिवाराकडनं खूप खूप शुभेच्छा.
आपल्याच गावात दवाखाना चालू करणं आणि सुसज्जरित्या चालू करणं हे आजच्या या जमान्यात थोडं विचित्र आणि अवघड काम आहे असं वाटतं. कारण प्रत्येकाला दोन पैसे मिळावे ही भावना असते आणि प्रत्येकजण शहराकडे पळायचा विचार करतो. परंतु आदरणीय चंद्रकांतजी डावखर आणि त्यांच्या संस्कारामुळे डॉक्टर सुदर्शन यांनी सिन्नरमध्ये जो दवाखाना चालू करण्याचा विचार केला त्याबद्दल प्रथम मी त्यांचे अभिनंदन करतो, आभार मानतो. बहुजन समाजातील मुलं शिकली पाहिजेत हे आपण सर्वजण म्हणतो, परंतु ते शिकून परत आपल्या समाजामध्ये काम करत आपल्या समाजाला कसं मोठं करता येईल, आपल्या समाजाला कसा आधार देता येईल यासाठी जो विचार करतात हा विचार जास्त महत्त्वाचा आहे असं मला स्वतःला वाटतं. तो विचार या सर्व डावखर कुटुंबांनी केला. हा पुन्हा मी सांगतो की हा संस्काराचा भाग आहे आणि याच चांगल्या संस्कारातून चांगलं पुढचं काम व्हावं, त्यांच्या हातून रुग्णांची चांगली सेवा घडेलच आणि तसंच सेवाभावी वृत्तीने त्यांच्याकडून काम व्हावं एवढीच अपेक्षा मी व्यक्त करतो. त्यांना आणि त्यांच्या संपूर्ण परिवाराला या निमित्त शुभेच्छा देतो. आपल्याही सर्वांना भारताच्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन थांबतो.